शहराची जीवनदायिनी म्हणून ओळखली जाणारी पांझरा नदीला पूर्णपणे जलपर्णीने वेढा घातला असल्याचे दिसून आलं आहे. यामुळे स्थानिक नागरिकांना असंख्य समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. मनपा प्रशासनाने पांझरा नदी स्वच्छतेसाठी स्वतंत्र बजेट करावा किंवा उपाययोजना करून पांझरा स्वच्छ करावी, अशी मागणी नागरिकांमधून पुढे येऊ लागली आहे. काही महिन्यांपूर्वी पांझरा नदी पात्रात मनपाच्या वतीने स्वच्छता मोहीम राबवण्यात आली होती. मात्र राबवण्यात आलेली स्वच्छता मोहीम केवळ फोटो सेशन पुरता मर्यादित होती का? पांझरा नदी पात्र पूर्णपणे स्वच्छ करण्यात आलं नव्हतं का? असे अनेक प्रश्न नागरिकांमधून उपस्थित होत आहे.
आपण आज अ, नदी अ, पांझरा नदीवर आलेलो आहे. एकविरा देवीपासून म्हणजेच अ, मोठ्या पुलापासून तर प्रभातनगर भिलाटीपर्यंत हा जो पूर्ण पाण्याचा जो काही भाग आहे हा सर्व जल जलपर्णीच्या विळा विळख्यात आलेला आहे. या जलपर्णीमुळे या ठिकाणी इतके मोठे समस्या निर्माण झालेली आहे की अक्षरशः डास, किडे आणि याच्यापासून पूर्ण आजूबाजूच्या लोकांना अक्षरशः श्वास घ्यायला सुद्धा प्रॉब्लेम होतो, ऑक्सिजनाची घट झालेली आहे. तर हे जे पानकणीस आहे, या पानकणीसमुळे भरपूर अ, ज्या काही समस्या झालेल्या आहे, आजूबाजूचे लोक इथून कचरा टाकतात, पाण्याचा वेग पूर्ण मंदावलेला आहे. म्हणजे जे काही घाण पाणी शहरातलं येतं नाल्यातनं किंवा गटारींमधनं, ते पाणी इथं सर्व थांबलं गेलेलं आहे. ही जलपर्णी त्याला पुढे वाहू देत नाही आहे. पूर्ण अ, इथलं वातावरण, नदीचं सौंदर्य सगळं अ, नष्ट झाल्यासारखं झालेलं आहे. इथला जो प्रमुख अ, स्थानिकांचा जो मासेमारीचा उद्योग होता तो सुद्धा या ठिकाणी त्या माशांना त्या पूर्ण जलपर्णीमुळे श्वास घ्यायला सुद्धा मध्ये तर तकलीफ होते. तर अ, महानगरपालिकेने बजेट करावा याचा. बजेट नसेल तर काहीतरी उपाययोजना करून ही जलपण जलपर्णी.
जलपर्णीने घातलेल्या वेढ्यामुळे स्थानिक नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर झाला असून डासांच्या प्रादुर्भावामुळे नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. त्यामुळे मनपा प्रशासनाने याकडे लक्ष देऊन पूर्णपणे पांझरा नदी स्वच्छ करावी, अशी मागणी समोर आली आहे. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.